बसची दुचाकीला धडक, एक ठार एक जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावासमोर असलेल्या पुलाजवळ गुजरात एसटी बसची दुचाकीला धडक, एक ठार एक जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना दुपारी 4 वाजता घडली आहे. सेलवासून धुळे जाणारी गुजरात डेपोची एसटी क्रमांक GJ 18 ZT 0194 ही भरधाव वेगात जात असताना नवापूर तालुक्यातील पानबारा गावाच्या पुलाजवळ पुढे जात असलेली दुचाकी क्रमांक MH 39 K 7020ला मागून जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार चिंताराम भुऱ्या देसाई, राहणार वांजा खोलविहीर, तालुका नवापूर हे जागीच ठार झाले, तर मागे बसलेले नातेवाईक ओमेंद्र देवमन मालचे, राहणार वालापांगण, तालुका साक्री जबर जखमी झाले. दोघेही ऊसतोड मजूर कामानिमित्त घरी जात होते. रस्त्यावर त्यांच्यावर काळाने झडप घेतली. अपघाताची माहिती महामार्ग वाहतूक पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, पोलीस कॉन्स्टेबल फुलसिंग पाडवी, संजय माळी आणि विसरवाडी पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Arun Kokani, police constable Rama Thakare दाखल झाले. जखमी इसमाला ताबडतोब विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून एसटी बस चालकास ताब्यात घेण्यात आल्यास एसटी सर्व प्रवासी सुदैवाने सुरक्षित असून त्यांना जाण्यासाठी एसटी बसची व्यवस्था करून रवाना करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. मयताची माहिती नातेवाईकांना मिळताच रुग्णालयात दाखल होऊन त्यांनी एकच आक्रोश केला. सर्वांचे अश्रू अनावर झाले. महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघाताची मालिका बंद होण्याचे नाव घेत नाही. वरून प्रशासनाचे देखील दुर्लक्ष आहे. चालक प्रवासी हैराण आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.